नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणारे असे काही महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. मग इथे आपल्याला पहिला प्रश्न दिलाय, प्रीतमकडे शंभर रुपयाच्या काही नोटा त्यापेक्षा पाच अधिक नोटा पन्नास रुपयाच्या आहेत. जर त्याच्याकडे तेराशे रुपये असतील तर पन्नास रुपयांच्या किती नोटा असतील? बघा, प्रश्न काळजीपूर्वक वाचला तर प्रश्न समजेल. काय सांगितलंय, प्रीतमकडे शंभर रुपयाच्या काही नोट आहेत. किती नोट आहेत ते आपल्याला माहीत नाही आहेत. आणि काय सांगितलंय की शंभर रुपयेपेक्षा पाच नोटा अधिक आहेत पन्नास रुपयाच्या. म्हणजे शंभर रुपयाच्या जेवढ्या नोट आहेत त्याच्यापेक्षा पाच नोटा पन्नास रुपयाच्या अधिक आहेत. आता त्याच्याकडे एकूण अमाऊंट किती आहे, तेराशे रुपये आहे. एवढी आपल्याला या प्रश्नामध्ये दिलेली माहिती आहे. आपल्याला विचारले की शं पन्नास रुपयांच्या किती नोटा असतील. आता पन्नास रुपयांच्या विचारलेल्या आहेत, हो की नाही. मग आता आपण काय करायचं, इथे पर्यायांचाच वापर करायचा आहे. पन्नास रुपयांच्या विचारल्यात, मग आपण काय करूया, इथे बारा घेऊया. मी घेते पन्नासच्या बारा नोटा घेते. आता आपल्याला काय सांगितलं होतं बघा, काय सांगितलं, शंभर रुपयाच्या काही नोट आहेत त्यापेक्षा पाच अधिक पन्नास रुपयांच्या नोट आहेत. म्हणजे पन याच्यापेक्षा या पाच अधिक आहेत, मग याच्यापेक्षा शंभरच्या पाच कमी असणार आहेत. मग इथे बघा बारामधून पाच कमी केले किती आले, सात आले. मग शंभरच्या किती नोटा, सात नोटा. मग शंभर गुणिले सात किती झाले, हे सातशे झाले. आणि बारा पंचे साठ आणि हा शून्य आहे तो. मग यांची काय करूया, बेरीज करूया. बघा शून्य अधिक शून्य शून्य, शून्य अधिक शून्य शून्य, सात आणि सहा बरोबर तेरा. मग आपल्याला जेवढी अमाऊंट त्याच्याकडे होती तेवढीच आपली अमाऊंट आलेली आहे तेराशे. म्हणजे आपण जो पर्याय घेतलाय तो आपल्या काय आहे, बरोबर आहे. म्हणजे शंभरच्या सात नोटा आणि सात नोटांपेक्षा पाच नोटा अधिक आहेत पन्नास रुपयाच्या. मग सात आणि पाच बारा या पद्धतीनं. म्हणून आपलं पन्नासच्या किती नोटा आल्या तर बारा. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बारा. दुसरा प्रश्न बघा, चौऱ्याऐंशी वह्या किती मुलांना वाटल्यास काही शिल्लक राहतील. आता इथे काय सांगितले, चौऱ्याऐंशी वह्या आहेत. आता किती मुलांना वाटल्यावर शिल्लक राहिली पाहिजे, हो की नाही. मग आपण प्रत्येक पर्यायाने भागूया. चौऱ्याऐंशी भागिले सात, चौऱ्याऐंशी भागिले पाच. आता बघा सात एक सात, आठातून सात गेले बाकी आली एक, वरून घेतले हे चार, सात दुने चौदा, वजाबाकी आली शून्य. म्हणजे बघा इथे बाकी शिल्लक काही राहिले का नाही, म्हणजे याला पूर्ण भाग गेले. मग हे आपलं उत्तर येईल का, तर नाही येणार आहे. मग आता दुसरा पर्याय घ्यायचा, चौऱ्याऐंशी भागिले पाच, पाचच्या पड्यामध्ये आठ नाही आहेत, मग पाच एके पाच, आठातून पाच गेले बाकी किती राहिली तीन, वरून घेतले हे चार. आता बघा पाचच्या पड्यामध्ये तीस नाही आहेत, मग पाच सक तीस, लहान संख्या. चौतीस मधून तीस गेले, बाकी किती राहिली? चार. आता पाच पेक्षा चार लहान आहे, त्यामुळे भाग जातोय का? नाही जाते, म्हणून चार शिल्लक राहिले. आपल्याला तेच विचारले की किती वह्या, चौऱ्याऐंशी वह्या किती मुलांना वाटल्यास काही शिल्लक राहते. मग चौऱ्याऐंशी वह्या जर पाच मुलांना वाटल्या तर चार वह्या शिल्लक राहतात. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पाच. याला जर आपण भाग घालवला, चौऱ्याऐंशीने चारला भाग घालवला तरी पूर्ण भाग जातो, तीनने भाग घालवला तरी सुद्धा पूर्ण भाग जातो. म्हणून मग ते शिल्लक राहिली पाहिजे. मग शिल्लक कधी भाग कधी राहते तर पाचने भागल्यावर. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, रेशमाने रेशमाने साडीच्या दोन छेद पाच भाग, आरतीने एक छेद पाच भाग, रूपाने तीन छेद दहा भाग, वर्षाने उरलेल्या भागाचे भरतकाम केले तर सर्वाधिक भरतकाम कोणी केले? बघा हा प्रश्न आपण सोडवून घेऊया, पण त्याआधी व्हिडिओ खरंच आपल्या अभ्यासाच्या दृष्टीने महत्त्वाचा असेल तरच लाईक करा. बघा इथे रेशमाने, बघा दिलेल्या माहितीनुसार रेशमाने दोन छेद पाच भाग, आरतीने एक छेद पाच भाग आणि रूपाने तीन छेद दहा भाग आणि उरलेला भाग वर्षाने केला आहे. आता बघा या सगळ्यांमध्ये एकूण मोठा भाग कोणता आहे? दहा आहे, हो की नाही? मग या सगळ्यांचा छेद कसा आला पाहिजे? दहाच आला पाहिजे. मग या पाचला आपण दोनने गुणल्यावर दहा येते. मग जर आपण छेदाला दोनने गुणले तर अंशाला पण दोनने गुणून घ्यायचे. मग बघा बे दुने चार आणि पाच दुने दहा, म्हणजे रेशमा आणि साडीचा किती भाग केलेला आहे तर चार छेद दहा भाग केलेले आहेत. म्हणजे दहा भागापैकी चार भाग रेशमाने साडीचा काय भरतकाम केलेला आहे. आता इथे पण छेद समान दहाच आला पाहिजे. मग पाचला दोन निगुणले म्हणून मग वर पण दोन निगुणायचं. मग बघा बे एक के बे आणि बे पंचे दहा, म्हणजे आरतीनं साडीचा दोन छेद दहा भाग भरतकाम केलेला आहे आणि रूपाने आपल्याला दहाच दिलेलं आहे की नाही, दहापैकी तीन भाग म्हणजे तीन छेद दहा हे केलेलं आहे. आता बघा या सगळ्यांचा छेद कसा झाला आहे, आता समान झालेला आहे. मग आता काय करायचं, यांची बेरीज करायची. मग आपल्याला माहिती आहे छेद जर समान असेल तर छेद एकदाच लिहितो आणि अंशांची बेरीज. मग चार आणि दोन सहा, सहा आणि तीन नऊ, म्हणजे या तिघींनी मिळून किती भाग केला, नऊ छेद दहा आणि उरलेला भाग वर्षाने केलाय. मग आता उरलेला भाग काढण्यासाठी एकूण भाग आहे साडीचा दहा आणि या तिघींनी मिळून केलेला आहे नऊ. मग या दहा मधून हे नऊ वजा करायचे आणि एकूण भाग खाली आहे तसंच ठेवायचा असतो. मग दहातून नऊ गेले तर बाकी आली एक आणि छेद आहे तो दहा, म्हणजे वर्षाने साडीचा एक छेद दहा भाग केलेला आहे. आता आपल्याला विचारलं की सर्वाधिक भरतकाम कोणी केलेलं आहे, मग आपल्याला माहिती आहे रेशमाने चार छेद दहा, आरतीनं दोन छेद दहा, रूपाने तीन छेद दहा आणि वर्षाने तीन छेद सॉरी वर्षाने एक छेद दहा. मग बघा हा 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 आणि असं या चौघींनी केलं. मग याच्यामध्ये सगळ्यांचा छेद समान आहे, मग सर्वाधिक म्हणजे जास्त, मग जास्त अंश कुणाचा मोठा आहे तर चार, दोन, तीन आणि एक पेक्षा चार हा मोठा आहे, म्हणून मग चार छेद दहा म्हणजे रेशमाने जास्त साडीच्या भागाचं भरतकाम केलेलं आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन रेशमाने. पुढचा प्रश्न बघा, सी या ठिकाणापासून बी या ठिकाणचे कमीत कमी अंतर किती? आता बघा या सी पासून असंच यायचं आहे आणि हे बी पर्यंत जायचं आहे. आता जर आपण विचार केला तर इथे बघा इथे हे सात आहे आणि इथे हे आठ आहेत, म्हणजेच हा जर आपण पूर्ण अखंडचा केला तर एवढंच बाजूला, मग सात आणि आठ किती होतात? पंधरा होतात. म्हणजे इकडचा भाग सुद्धा किती आहे? पंधरा. बघा ना हे सात म्हणजे इथपर्यंत हे सात आणि इथपर्यंत हे आठ म्हणजे हे पूर्ण, म्हणजे सात अधिक आठ बरोबर किती, हा सुद्धा पंधरा भाग. मग बघा या इथून या सगळ्यांची काय करायची बेरीज करायची. मग बघा सात अधिक आठ अधिक हे पंधरा आणि अधिक हा भाग सुद्धा किती आहे, हा जेवढा या दोघांची बेरीज केल्यावर एवढाच भाग होतो. बघा ना हेच आपण जर इथे असं वाढवलं तर हा सुद्धा आठ होतोय, म्हणजे हे पूर्ण सात आणि हे आठ यांची बेरीज किती पंधरा. मग यांची बेरीज बघा आणि हे पण किती येणार आहे पंधरा येणार आहे. मग सात आणि आठ पंधरा, पंधरा आणि पंधरा तीस, तीस आणि पंधरा पंचेचाळीस, या सगळ्यांची बेरीज केली तर किती येते पंचेचाळीस मीटर. म्हणून मग सी या ठिकाणापासून बी या सी ठिकाणापासून अंतर कमीत कमी किती आहे पंचेचाळीस सेंटीमीटर. पर्याय क्रमांक दोन. बघा इथे या प्रश्नामध्ये आपल्याला सी या ठिकाणापासून बी या ठिकाणाचे कमीत कमी अंतर विचारले, म्हणजे या सी पासून आपल्याला बी पर्यंत एवढंच अंतर काढायचं आहे. आणि आता मी तुम्हाला उत्तर सांगितलं ते सी या ठिकाणापासून बी या ठिकाणापर्यंतचं अंतर, म्हणजे आहे असं किती अंतर आहे हे असं मी दाखवलं, मग ते चुकीचं आहे, म्हणजे किती मी किलोमीटर चालावं लागेल किंवा किती मीटर चालावं लागेल हे मी सांगितलं, पण इथे आपल्याला तसा प्रश्न विचारला नाही, सॉरी. इथे आपल्याला सी आणि बीचं अंतर म्हणजे एवढंच अंतर काढायचं आहे. आता बघा आता जर आपण विचार केला तर बघा इथे काय सांगितलेलं आहे, इथे बघा इथे एकूण इथून इथपर्यंत, आता हे माझ्याकडून थोडं पुढे गेले आकृती काढताना, पण हे दोन्ही सेमच आहे, म्हणजे ही सुद्धा भाग इथपर्यंतच आहे, हा असा ॲक्च्युली असा आहे हा. आता हे आपल्याला इथून इथपर्यंत अंतर दिलेलं आहे पंधरा मीटर. बघा इथून इथपर्यंत अंतर दिलेलं आहे हे आपल्याला पंधरा मीटर. आणि आपल्याला बघा ए सीचं अंतर माहीत आहे, ए सीचं अंतर किती आहे पाच आहे. मग हे अंतर पूर्ण एकूण बघा हे जेवढं खालचा भाग आहे तेवढाच हा वरचा ए बीचा भाग आहे की नाही, म्हणजे बघा ए बी किती आहे पंधराच आहे, पण आपल्याला ए सी माहीत झालं आहे. ए बी कधी तयार होतो तर बघा ए बी कसा तयार होईल तर ए सी अधिक सी बी होतो. आता आपल्याला काय करायचं आहे सी बीचं काढायचं आहे, म्हणजे सी पासून बी पर्यंतचं अंतर काढायचं आहे, हो की नाही. मग आपल्याला ए बी माहिती आहे, म्हणजे जेवढा खालचा भाग आहे तेवढाच ए बीचा भाग आहे. ए बी आहे पंधरा आणि आपल्याला ए सीचं दिलेलं आहे पाच मीटर, मग ए सी दिलेलं आहे आपल्याला पाच मीटर आणि आपल्याला काढायचं आहे सी बी. आता इथे हे अधिक पाच आहेत, मग इकडे आल्यावर काय होणार आहेत पंधरा मधून हे पाच वजा होणार आहेत म्हणजे सी बी. मग पंधरातून जर पाच वजा केले तर किती येतं दहा, म्हणजे बी सी मधलं म्हणजे सी बी मधलं अंतर किती आहे तर दहा मीटर आहे. बघा इथे एकूण हा भाग आहे पंधरा, म्हणजे ए पासून बी पर्यंत पंधरा आहेत. आता हा भाग करण्यासाठी आपण या पंधरा या एकूण पंधरा मधून हे जर पाच वजा केले तर बरोबर उरलेलं अंतर काय सी बी जात. मग पंधरा वजा दहा बरोबर किती बी सी किंवा सी बी. मग सी बीचं अंतर किती आहे तर दहा मीटर. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, चार छेद दहा बरोबर इथे ब्रॅकेट आहे आणि इथे खाली आहे पंधरा बरोबर दोन आणि खाली आहे त्रिकोण. तर तर आपल्याला चौकोन आणि त्रिकोण यांची किंमत विचारली, याची बेरीज काढायची आहे. म्हणजे आपल्याला चौकोनाची किंमत आणि त्रिकोणाची किंमत आधी काढून घेतली पाहिजे. मग इथे आपण जर विचार केला तर इथे आहे पंधरा आणि इथे आहे, आता इथे बघा दोन्ही समसंख्या, इथे आधी आपण भाग घालूया कारण ही या संख्येला हे सुद्धा बरोबर आहे आणि या संख्येला हे सुद्धा बरोबर आहे, म्हणजे ह्या तिघींच्या व्हॅल्यू सुद्धा कशा सेम आहेत. मग इथे बघा बे दुने चार, बे पंचे दहा एवढाच भाग जातो, म्हणजे इथे किती आपलं उत्तर आलंय दोन छेद पाच. मग इथे सुद्धा दोन छेद पाचच आले पाहिजे, म्हणजे इथे सुद्धा पाचच आले पाहिजे. मग पाचचा पाढा पंधरा पर्यंत म्हणा, पाच त्रिक पंधरा, म्हणजे इथे आपण तीनने भाग घालवायचा. मग बघा तीना पाची पंधरा आणि इथे दोन आलं पाहिजे, हो की नाही. मग इथे किती दोन, तीन दुने, बघा इथे दोन आलं पाहिजे, मग तीन दुने सहा. समजलं का? इथे मी सहा छेद पंधरा घेतला, हो काय. आता इथे आपल्याला तीनने भाग घालवायचा आहे. मग बघा तीना पाची पंधरा आणि तीन दुने सहा, मग चौकोनाची किंमत किती निघाली सहा निघाली. आता त्रिकोणाचं सुद्धा बघा इथे पण दोन छेद पाच बरोबर, हे पण दोन छेद पाच आणि आता हे पण दोन छेद पाचच येणार आहे. मग इथे आपल्याला माहिती आहे इथे कोणती संख्या येणार आहे तर पाचच येणार आहे. मग त्रिकोण बरोबर किती आलं पाच आला. मग आता यांची बेरीज करा सहा आणि पाच बरोबर यांची बेरीज किती येते अकरा. मग बघा इथे पर्याय क्रमांक दोन मध्ये अकरा ही संख्या आहे. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणत्या गटातील प्रत्येक अंक एकदा वापरून तीन अंकी लघुत्तम संख्या तयार होईल. आता एकदाच वापरायचं आहे, लघुत्तम म्हणजे लहान संख्या. आपण जर याच्यापासून संख्या तयार केली तर कोणती संख्या तयार होते लहान संख्येपासून पाचशे एकोणनव्वद. याच्यापासून जर संख्या लहान तयार केली तर बघा पाचशे चोवीस आणि याच्यापासून एकशे दोन आणि याच्यापासून एकशे तीन, म्हणजे लहान संख्या पहिल्यांदा घेतल्या. फक्त इतकंच की शून्य हा लहान आहे पण पहिल्यांदा जर घेतला, बघा इथे जर शून्य मी पहिल्यांदा घेतला आणि त्याच्यानंतर मी एक घेतला आणि दोन घेतला तरी बारा संख्या तयार होते, म्हणजे दोन अंकी संख्या तयार होते. आपल्याला तीन अंकी विचारले म्हणून मी लक्षात ठेवायचं आहे लहान संख्या तयार करताना पहिल्यांदा शून्य हा लहान आहे पण शून्य हा नंतर घ्यायचा, शून्य पे शून्यच्या नंतर लहान कोण आहे तर एक आहे, म्हणून मग दुसरी संख्या पहिल्यांदा घ्यायची, म्हणजे एक पहिल्यांदा घ्यायची आणि शून्य नंतर घ्यायचं आहे, म्हणून मी इथे एकशे दोन. मग सगळ्यांमध्ये लहान संख्या कोणती तयार झाली तर एकशे दोन, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, ए या ठिकाणापासून बी या ठिकाणी जाताना किती वेळा उजवीकडे वळावे लागेल. बघा आता ए या ठिकाणाहून बी या ठिकाणी जाताना आता हा इथे व्यक्ती उभा आहे, बरोबर आहे, म्हणजे हे इथे आहे उभा असं, हो की नाही. मग इथून असं समोर जाणार आहे आणि समोरून नंतर मग हे कुठे वळणार आहे, डावीकडे झालं. इकडे वळताना ही कोणती बाजू झाली, डावी झाली, ही पण डावी बाजूकडे वळली. आता बघा हे असं समोर आली पेन्सिल, मी डा लिहिलंय, डावी बाजू. आता हे बघा हे पेन्सिलचं टोक म्हणजे मी उभी आहे इथे, आपण स्वतःला उभं करायचं. आणि मग इकडे वळताना मात्र काय इथे उजवीकडे, बघा इथे आपला उजवा हात इकडे वळतो असं इकडे उजवा, आणि परत इथे सुद्धा उजवीकडे, म्हणजे इथे एकदा उजवीकडे, परत आपण असं समोर आलोय. आता इथे बघा आपण आपलं पेन्सिलचं टोक फिरवायचं, म्हणजे इथे पण आपल्याला उजवीकडेच वळायचं आहे आणि परत इकडे जाताना सुद्धा आपल्याला उजवीकडेच वळायचं, म्हणजे इथे पण उजवीच बाजू आणि इथे हे डावं, इथे पण डावं. मग आता उजवीकडे किती वेळा वळावे लागेल, मग बघा इथे मी किती ठिकाणी उ लिहिलं, एक दोन तीन चार, या चार कॉर्नरला उजवीकडे वळावं लागते. मग किती, चार, चार कुठे आहे, पर्याय क्रमांक दोन मध्ये. आपण आपली पेन्सिल त्या त्या डायरेक्शनने फिरवायचं आणि थोडंसं आपलंच अंग आपण त्या दिशेने वळवायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा इथे इथे चार पाच नऊ पाच नऊ सहा नऊ सहा दोन, आता इथे प्रश्नचिन्ह आहे. आता जर आपण याचं बारकाईने निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येतं, बघा इथे पाच आणि नऊ, दोन आणि तीन नंबरची संख्या इथे पहिल्यांदा आली आणि चार ही संख्या पहिली संख्या ड्रॉप केली, म्हणजे इथे नाहीच आहे, बरोबर आहे. म्हणजे शेवटच्या दोन संख्या पहिल्यांदा आल्या. आता इथे बघा नऊ आणि सहा आहे, इथे पाच संख्या आहे का म्हणे, म्हणजे पाच संख्या पहिली ड्रॉप केली आणि नऊ आणि सहा ही संख्या इथे घेतली. आता इथे या ह्याच्यामध्ये नऊ ही संख्या येणार आहे का, तर नाही येणार, कारण नऊ ही संख्या ड्रॉप होणार आणि या शेवटच्या दोन संख्या त्या क्रमाने येणार, म्हणजे सहा आणि दोन. मग सहा आणि दोन कुठल्या ह्याच्यामध्ये सुरुवातीला, तर बघा इथे आहेत आणि इथे येणार आहे नंतर मग ही तीन संख्या, म्हणजे वेगळीच संख्या, नवीन संख्या इथे ॲड होणार आहे. बघा म्हणजे पहिली संख्या ड्रॉप झाली सगळीकडे. आता इथे नऊ नऊ बघा इथे चार होते तर इथे आहेत का चार, नाही. इथे पाच होते, इथे पाच आहेत का नाही, इथे नऊ आहेत तर नऊ येणार नाही. आणि शेवटच्या दोन संख्या त्या मात्र पहिल्यांदा येणार. बघा इथे पाचावर नऊ, पाच आणि नऊ पहिल्यांदा, नऊ आणि सहा पहिल्यांदा, आता इथे सहा आणि दोन पहिल्यांदा आणि शेवटची तिसरी संख्या वेगळी येणार आहे, म्हणजे इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, एका सांकेतिक भाषेत S O S O N सन बरोबर दोनशे सेहेचाळीस, एन ई टी नेट बरोबर तीनशे चोपन्न, टी ओ ई टो बरोबर दोनशे त्रेपन्न असं लिहितात, तर ओ एन हा शब्द कसा लिहाल? मी नेहमी सांगते की जे दिलेले शब्द आहेत त्यांच्यावरून आधी आपण अक्षरं काढून घ्यायचेत, कारण सेम आहे तसं नसतं. मग एस ओ एन याच्यासाठी दोनशे सेहेचाळीस आहे आणि इथे बघा एन ई टी याच्यासाठी तीनशे चोपन्न हा अंक दिलेला आहे, ही संख्या दिली आणि टी ओ ई याच्यासाठी दोनशे त्रेपन्न दिले. आता बघा जे जे लेटर सेम आहेत त्याच्यासाठी आपण आधी काढून घेऊया. बघा पहिल्या अक्षरामध्ये आणि शेवटच्या अक्षरामध्ये ओ सेम आहे, मग पहिल्या ह्याच्यामध्ये आणि शेवटच्या ह्याच्यामध्ये कोणता अंक सेम आहे, तर दोन हा अंक सेम आहे. मग आपण काय करायचंय, ओ साठी बघा इथे मी लिहून घेते, ओ साठी आपण दोन हा अंक लिहून घेतला म्हणून मी ते कट केले, म्हणजे आपल्याला पुढच्या अक्षरांसाठी कोणता अंक आहे ते काढणं सोपं जाईल. आता बघा इथे यन आहे आणि इथे पण यन आहे, मग याच्यामध्ये कोणता अंक सेम आहे? तर याच्यामध्ये बघा चार हा अंक सेम आहे. मग यन या लेटरसाठी आपण चार हा अंक काढून घेतला म्हणून मी तो कट केला. आता बघा इथे ई आहे, इथे पण ई आहे. आता स-, लक्षात ठेवायचं इथे ई आहे, इथे पण ई आहे आणि इथे टी आहे, इथे पण टी आहेत. म्हणजे आता तीन पाच आणि पाच तीन हे दोन अक्षरं राहिलेत. मग आता इथे काय करून घ्यायचं, ई लिहायचं आणि आता टी लिहायचं. प्रत्येक शब्द तयार करताना आता बघा प्रत्येक वेळेस आता दोन्ही काय वापरायचं, मग आपल्या इथं कन्फ्युजन होतं. मग ते कन्फ्युजन नाही करायचं, आपण जसे शब्द येतील तसं. आता ई पाचसाठी मी ई वापरलं आणि तीनसाठी तीन वापरलं, सॉरी टीसाठी तीन हे लेटर वापरलं. राहिलंय काय, यस राहिलंय. मग यससाठी आपण काय केलंय, सहा घेतलं. मग मी इथे लिहून घेतलं सहा. आता आपल्याला ओ एन हा शब्द कसा लिहाल ते विचारले. ओ, ओसाठी कोणता अंक आहे, दोन आहे. एनसाठी कोणता अंक आहे, चार आहे. मग चोवीस हा अंक, मग चोवीस कुठे आहे, पर्याय क्रमांक तीन मध्ये. आता बघा इथे एस ई टी सेट. आता इथे आपल्याला मगाशी कन्फ्यूज होतं की ई साठी आणि टी साठी काय वापरायचं, कारण एकाच याच्यामध्ये दोन्ही सेम आहेत. बघा इथे पण ई टी आहे आणि इथे पण ई टी आहेत आणि मागे पुढे पहिल्यांदा ई आहे, इथे टी आहे, पहिल्यांदा टी आहे, ई आहे. मग नक्की तीन पाच का पाच तीन, म्हणजे कशासाठी काय वापरायचं, तर इथे ह्या प्रश्न वाचायचा आधी. यस ई टी, आता यससाठी आपण काढून घेतलेला आहे सहा हे अक्षर, बरोबर आहे. आता ई साठी कन्फ्यूज आहे, हो की नाही. मग ई साठी सपोज जर तुम्ही, अं, आता इथे मी पाचच वापरले, मग मी इथे लिहिते पाच आणि टी साठी आपण वापरले तीन, मग तीनशे त्रे सॉरी सहाशे त्रेपन्न. मग बघा इथे सहाशे त्रेपन्न आहे, पण त्याच्याऐवजी जर तुम्ही असं केलं बघा ई साठी टी साठी पाच वापरलं असेल आणि ई साठी तीन वापरलं असेल तर हा अंक तयार होईल सहाशे पस्तीस. मग सहाशे पस्तीस हा पर्याय आहे का नाही, मग इथे आपण जे डबल सारखे अंक आले होते ते फक्त थोडंसं काय करायचे, फिरवायचे आहेत. म्हणजे इथे ई साठी आपण पाच घ्यायचं आणि टी साठी तीन घ्यायचं, म्हणजे आपलं उत्तर कोणतं येते पाचशे सहाशे त्रेपन्न, पर्याय क्रमांक दोन. आता त्याच पद्धतीने बघा आपल्याला या अंकांसाठी विचारले, मग चारसाठी आपण एन हा अंक वापरलाय आणि दोन हा अंक कुणासाठी वापरलाय तर ओ साठी वापरलाय आणि ई हा अंक कशासाठी वापरलाय, सॉरी तीन हा अंक, बघा तीन हा अंक आपण टी या अक्षरासाठी आणि पाच हा अंक ई साठी. मग N O T E note, मग नोट कुठे आहे पर्याय क्रमांक चार मध्ये, म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण आत्ताच्या परीक्षेसाठी जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, मग ती मंथनची राहू दे, अभिरूप राहू दे, I T S राहू दे, एन एस सी राहू दे, सगळ्या परीक्षांसाठी जे महत्त्वाचे प्रश्न होते ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेतलेले आहेत. खरंच जर हा व्हिडिओ आपल्यासाठी उपयुक्त असेल आणि खरंच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तरच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. छान अभ्यास करा, सर्वांना परीक्षेसाठी best of luck. Thank you.